So hello everyone, welcome back to Ignite Physical series. तर याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण कोर स्ट्रेंथनिंगचे वर्कआउट बघितले, पण त्याच्यासोबतच आपली जी बॅक मसल असतात त्याला पण आपल्याला स्ट्रेंथनिंगची खूप गरज असते आणि त्याचेसुद्धा वर्कआउट असतात आणि त्याचे वर्कआउट तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करावं. तर जसं आपण 100 मीटरला किंवा 800, 1600चा जो शेवटचा राऊंड असतो त्यामध्ये काय होतं, आपली कोर स्ट्रेंथ तर हवीच असते, पण त्यासोबत तुमची जर बॅक पण स्ट्रॉंग असेल ना, तुम्ही अजून चांगलं शेवटचा राऊंड खेचू शकता. तर बघूया आपण. तुम्ही हे Back Workout करताय, हे मी तुम्हाला नॉर्मल व्हिडिओ आहे म्हणून तुम्हाला 5-5 करून दाखवते, पण याचे तुम्ही 20, 25, 30 असा एक सेट करून त्याचे रेपिटेशन वाढवू शकता. लक्षात घ्या, जेवढी तुमची बॅक स्ट्रॉंग असेल तेवढा तुम्ही शेवटचा राऊंड चांगला खेचू शकता सर्वांपेक्षा. जर बिगनर असाल तर स्टार्टिंगला फक्त हे चालू आहे ना रे, जर बिगनर असाल तर स्टार्टिंगला फक्त तुम्ही हे 1 2 3 4 हे करताना काय करायचंय, जसं तुम्ही वरती जाल तुमचे हे ॲप्स आहेत ते पूर्ण असे खेचून घ्यायचे आतमध्ये आणि आपले जे ग्ल्यूट्स आहेत ते असे वरती खेचायचे आहेत. हे झालं बिगनरसाठी. आता ॲडव्हान्स अजून काय करू शकता, तुमच्या हे बिगनरवाला करून तुमच्या बॅकमध्ये ताकद येईलच, पण हे करता करता अजून एक ॲड करायचं आहे त्यात म्हणजे होल्ड. जेवढं होल्ड करू शकता सेकंद तेवढं चांगलं आहे तुमच्यासाठी. आणि स्टार्टिंगला हे करताना तुमच्या थाईजमध्ये क्रॅम्प येईल, तुमच्या मागच्या हॅमस्ट्रिंगमध्ये क्रॅम्प येईल, याचा अर्थ तुम्ही पाणी कमी पिताय. पाणी हे तुम्हाला साईन देते तुमची बॉडी, मग तुम्ही वॉटर इंटेक करायला जा. हे स्टार्टिंगला करताना तुमच्या थाईजमध्ये, बॅकमध्ये, ग्लूट्समध्ये क्रॅम्प यायला लागतील, याचा अर्थ असा आहे की तुमच्या बॉडीमध्ये पाणी कमी आहे आणि तुम्ही पाण्याचा इंटेक वाढवायला पाहिजे. ओके, सेकंड क्रॉस घ्यायचा आहे, लेफ्ट हँड राईट लेग, जेवढं होईल तेवढं पोटावर यायचं ट्राय करायचं. हे अल्टरनेट केलं, त्याच्यानंतर दोन्ही एक सोबत.
नेक्स्ट. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं बॅक स्ट्रेंथनिंगचे वर्कआउट. हे एक्सरसाइज तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करा, तुम्हाला नक्की याने बेनिफिट मिळेल. तुम्हाला काय ह्याच्यातून इन्फॉर्मेशन आणि तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि काय क्वेरीज असतील कमेंट करून सांगा, मी त्याच्यावर पण इन डिटेलमध्ये व्हिडिओ नक्की बनवेन. स्पेशली मुलींना तुमचे काय पर्सनल प्रॉब्लेम असतील त्याच सिच्युएशनमध्ये पण प्रॅक्टिस कशी कंटिन्यू ठेवायची हे सर्व मी नक्की सांगेन, because मी पण त्या सिच्युएशनमधून गेली आहे. सो मला तुमचे प्रॉब्लेम समजू शकतात. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.